विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या कथेचं नाव आहे आगळं वेगळं नातं. एकदा एक लेखक हायवेवरून आपल्या कुटुंबासह जात होते. उन्हाळ्याचे दिवस होते. हायवेच्या कडेला एक छोटी 10-12 वर्षाची मुलगी आपले टरबूज विक्रीला घेऊन थांबली होती. लेखकानं टरबूज पाहिल्यानंतर गाडी थांबवली आणि लेखकानं विचारलं, बाळा केवढ्याला दिलंय का टरबूज? त्या मुलीने सांगितलं, काका 50 रुपयाला दिलंय. लेखक म्हणे ठीक आहे. लेखक खाली उतरणार तेवढ्यामध्ये पाठीमागं असणारे लेखकांचे गृहमंत्री, त्यांची बायको, थांबा थांबा म्हणे, 50 रुपये खूप महाग होतंय, मी तिच्याबरोबर सौदा करते टरबूजाचा, तुम्ही बसा गाडीतच. लेखक बसले. त्या बाई खाली आल्या, लेखकांची बायको खाली आली, टरबुजाच्या त्या ढिगाऱ्याजवळ गेली, मुलीला म्हणाली, ए मुली खूप महाग होतंय ग, 30 रुपयाला दे. ती मुलगी म्हणाली, नाही हो काकू, मी आणतानाच ते 40 रुपयाला आणलंय. हां, मी तुमच्यासाठी म्हणताय ना तर 5 रुपये कमी करील, 45 रुपयाला देईल. ते म्हणे, अगं ते गाडीमध्ये दिसतोय ना छोटा मुलगा आमचा, तो तुझ्या भावासारखा, त्याला खायचंय ग. त्या मुलीनं त्या गाडीमध्ये बसलेल्या त्या 4-5 वर्षाच्या मुलाला बघितलं आणि ती मुलगी सरळ गाडीकडे धावत गेली. धावत गेल्यानंतर तिनं त्या छोट्या मुलाच्या गालाला हात लावला, अय्या किती छान दिसतोय हा माझा भाऊ. ती मुलगी पळत माघारी आली ढिगाऱ्याजवळ. तिने एक मोठंच्या मोठं टरबूज घेतलं, त्या मुलाला द्यायला गेली. द्यायला गेल्यानंतर ते हातातून निसटलं आणि खाली पडलं, त्याचे तुकडे झाले 4-5. ते मुलगा रडायला लागला टरबूज फुटल्यानंतर. मुलगी परत आणखी ढिगाऱ्याजवळ आली, तिने दुसरं टरबूज घेतलं आणि त्या बाळाला गाडीमध्ये नेऊन दिलं. नेऊन दिल्यानंतर त्या लेखकाची जी बायको होती ती म्हणाली, हे बघ मुली, तुला पहिल्या टरबुजाचे पैसे मिळणार नाहीत हं, कारण की ते तुझ्या चुकीमुळं फुटलंय. ती म्हणली, अहो काकू, या पण टरबुजाचे पैसे मी घेणार नाही, मी दोन्ही टरबुजांचे पैसे घेणार नाही, अहो ते मी माझ्या भावासाठी दिलंय हो. ही ऐकल्यानंतर लेखक आणि लेखकाची बायको हतबल झाले, त्यांना काय बोलावं सुधरना. लेखक खाली उतरले आणि म्हणले, हे बघ मुली, तुला दोन्ही टरबुजाचे पैसे घ्यावे लागतील. ते म्हणे, नाही हो काका, राहू द्या हो, माझा पण असाच एक सुंदर भाऊ होता हो. लेखक म्हणे, काय झालं तुझ्या भावाला? अहो रात्रीचं खूप ताप आला होता हो त्याला, दवाखान्यात नेण्याच्या अगोदरच त्याचा मृत्यू झाला. आमचे वडील ही आम्हाला असेच 2 वर्षापूर्वी सोडून गेले.
लेखकाला आणखीन वाईट वाटलं. लेखकानं खिशामध्ये 100ची नोट काढली आणि त्या मुलीला दिली. मुलगी नको नको म्हणत होती, मुलीनं ती नोट घेतली नाही. लेखक त्या मुलीला म्हणतात, अगं मुली, तू जरी 100 रुपये नाही घेतलेस ना, तुझं खूप नुकसान होईल. ती मुलगी म्हणते, अहो काका, आमची आई म्हणते नात्यामध्ये नफा आणि तोटा सारखाच असतो. मगापासून 10 रुपयासाठी घिसघिस करणारी लेखकाची बायको गाडीकडे धावत गेली. तिनं तिच्या पर्समध्ये तिनं तिच्या मुलीसाठी घेतलेले पैंजण होते. पैंजण आपण त्याला चाळ चेन म्हणतो ना पायातले, ते चेन होते. 3000 रुपये किमतीचे चेन होते. तिने त्या गाडीमधून आपल्या पर्समधून ते चेन काढले आणि त्या मुलीकडे दिले. मुलगी नको नको म्हणत होती. लेखकाची बायको त्या मुलीला म्हणाली, तू माझ्या गोलूला, माझ्या मुलाला तू भाऊ मानलंस ना, मग मी तुझी कोण झाले? आई झाले ना, मग तुला आईचं ऐकावं लागेल. हे मुली, ही चेन तुला घे. ही चेन घातल्यानंतर, हे चेन पाहिल्यानंतर तुला आमची आठवण येईल. तिने ते चेन त्या मुलीच्या पुड्यामध्ये टाकले. मुलीच्या डोळ्यामध्ये आसू आले होते. लेखकाच्या पत्नीच्या डोळ्यामध्येही आसू आली होती. शेवटी त्यांनी जड अंधकरणाने त्या मुलीला टाटा बाय बाय केला आणि गाडी निघून गेली. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? नात्यामध्ये पैसा आला ना तर ते नातं राहत नाही. नात्यामध्ये नफा तोटा पाहिला जात नाही. अरे माणसाने त्यागाची भावना ठेवली पाहिजे, द्यायला सदैव तयार असलं पाहिजे. आपण द्यायला तयार असलोत ना तर घेणारे तर हृदय सुद्धा बदलतं. अरे मित्रांनो, कधी कधी आपल्या प्रियजनांना जवळ ठेवण्यासाठी ना आपल्याला आपला हक्क सोडावा लागतो. अरे कधी कधी आपल्याला सगळं स्पष्ट दिसत असतं आणि सगळं स्पष्ट दिसत असूनही नातं टिकवण्यासाठी आपल्याला कधी कधी जीवनामध्ये आंधळं व्हावं लागतं. ठीक आहे, तरच आपलं जीवन काय होईल, सुंदर होईल.